पैशाशिवाय ह्या जगात काहीच चालत नाही.
काय म्हणजे काय नाही, कोण कुणाचं नसतंय पैशाशिवाय.
म्हणून आयुष्यात जगण्यासाठी पैसा लय महत्वाचा आहे मित्रांनो.
पैसा आहे तर माणसाला किंमत आहे. आज आम्हाला कळलंय.
नमस्कार मित्रांनो, बघा आज 8 दिवस झाला आपलं दुकान बंद आहे. कारण गेल्या गुरुवारी मी हिला आणायला गेलतो तिकडून मामाच्या गावाकडून. त्या दिवशी गेल्यावरच मला पोटदुखीचा त्रास चालू झाला अचानकच. मग त्या दिवशी जाऊन पेन किलर घेतलं पण त्रास काही कमी होईना.
सगळं आम्ही आवरलं होतं, गाडीला बॅग ते अडकवली होती.
त्रास न कमी झाल्यामुळे मग त्या दिवशी तिथंच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मोहोळला जाऊन तिथं अजून पेन किलर घेतलं, तरी पण त्रास कमी होईना. मग त्यांनी म्हणले की तुम्हाला सोनोग्राफी करून घ्यावं लागेल. इकडं सोलापूरला आपल्या इकडं आल्यावर सोनोग्राफी पण करून घेतली. तेव्हा समजलं की मूतखड्याचा त्रास आहे.
तेव्हा सोनोग्राफीमध्ये एकच सांगितलं होतं, एकच खडा आहे.
हां, एकच खडा म्हणले होते 5 mmचा. मग ना सोनोग्राफी करून डॉक्टरकडे गेल्यावर म्हणलं डॉक्टर ते खडा निसटून खाली आलाय, त्याच्यामुळं तुम्हाला इन्फेक्शन झालंय, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास व्हावा लागलाय असं म्हणलं.
खाली म्हणजे नळीत अडकलाय असं. आणि त्याच्यासाठी आम्ही आयुर्वेदिक औषध पण घेतले होते, यांनी जाऊन औषध आणले होते आयुर्वेदिक.
एक दिवस पेला औषध पण काय फरक पडला नाही. म्हणून म्हणलं डॉक्टरकडे दाखवल्याशिवाय काय भाग नाही आता. म्हणून डॉक्टरकडे दाखवलं तर डॉक्टर म्हणलं की खडा निसटून आल्यामुळं तुम्हाला त्रास व्हायला बाबा, त्याचं इन्फेक्शन झालंय. मग दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो, त्यांनी म्हणलं तुम्हाला CT scan करून घ्यावं लागेल. तर ते पण करून घेतलं तर एक खडा म्हणता म्हणता त्याच्या जागी 4 खडे निघालं, मोठं मोठं ते पण 4 mm.
सोनोग्राफीमध्ये एकच दिसला होता, पण CT scan केल्यावर अजून 3 दिसले.
आज 8 दिवस झालं गिरायकांचे फोन येते, दुकान बंद आहे, पण आता काय त्यांना सांगावं. तर आज सकाळी जाऊन आलो, ते CT scan पण केलं आपण काल, त्याचे रिपोर्ट आले. आज सकाळी नेऊन डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर म्हणाले की आता त्याचं ऑपरेशन करून घ्यावं लागेल. आता ऑपरेशन करून घ्यायचं म्हणल्यावर तर काय सोपं नाही ती गोष्ट. त्याच्यासाठी पैसा किती लागेल, काय लागेल देवजांनी.
आणि ऑपरेशन कशासाठी तर ते नळीमध्ये खडा अडकल्यामुळे किडनीवर सूज यायला लागली त्याच्यामुळे.
बघू, आयुष्यात पैशाशिवाय काय चालत नाही मित्रांनो. पैसा असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत त्या.
आपण कुणाला दोष देत नाही, आपली शरीर पीडा आपण सहन करायला पाहिजे. पण सांगणं एवढंच आहे की पैशाशिवाय ह्या जगात काहीच चालत नाही.
काय म्हणजे काय नाही, कोण कुणाचं नसतंय पैशाशिवाय.
म्हणून आयुष्यात जगण्यासाठी पैसा लय महत्वाचा आहे मित्रांनो.
पैसा आहे तर माणसाला किंमत आहे. आज आम्हाला कळलंय चांगलं. म्हणजे पैसे नाहीत असं नाही, आमच्याकडे आहेत पैसे, पण सगळे इन्व्हेस्ट केलेत आम्ही आता. आणि सध्या हातात काहीच नाहीत आमच्या. नाहीतर पैसे असले असते तर ह्यांच्या म्हणजे ह्यांनी असं तडफडत बसले नसते, लगे आम्ही ऑपरेशन करून पण टाकला असतं.
चला मग, एवढंच सांगायचं होतं. Bye bye.